मालवण आचरातील चार जणांना देवगड नारिंग्रे इथं झालेल्या अपघाती निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनामुळे आचरा बाजारपेठ बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मालवण सावरवाड येथील सहासष्ट वर्षीय विठ्ठलरावजी जंगले यांचा रेल्वे प्रवासादरम्यान गुरुवारी मृत्यू झाला. ते जनशताब्दी एक्सप्रेसनं पनवेल ते कणकवली असा प्रवास करत होते. दोडामार्ग बांदा मार्गावर सासोली इथं दोन कारमध्ये अपघात झाला. अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचं मोठं नुकसान झालं. जानवली येथून कळसुली इथं रॉंग साईडनं जात असलेल्या दुचाकीची समोर येणाऱ्या ट्रकला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील श्यामसुंदर नाना दळवी हे मृत्युमुखी पडले. श्यामसुंदर हे भाजपचे कळसुलीचे स्थानिक पदाधिकारी होते. गोवा येथून मुंबईच्या दिशेनं अवैधपणे गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणारा टेम्पो पकडण्यात आला. यावेळी टेम्पो चालक पेडणेतील राघोबा रामचंद्र कुंभार याला अटक करण्यात आली आहे. कुडा इथं ओमनी कार ज्युपिटर दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला गोवा बांबू इथं हलवण्यात आलंय, तर दुसऱ्या जखमीवर कुडा इथं उपचार सुरू आहे. वेंगुर्ला वडखोल येथील जन्मजात अंध असलेल्या वेंगुर्ला संगीतभूषण सचिन भालचंद्र पालव या युवकानं एप्रिल मे मध्ये झालेल्या पखवाज विशारद परीक्षेत यश मिळवताना प्रथम श्रेणी मिळवली आहे. सर्पमित्र विराज नाईक यांनी गुरुवारी दोडामार्ग तालुक्यातील विर्डी इथं सुमारे दहा अकरा फूट लांबीचा किंग कोब्रा पकडून वन खात्याच्या स्वाधीन केला. सद्गुरू मियासाब यांचा ऐंशीवा पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या कोलगावातील समाधीस्थळी सिंधुदुर्गवासीय नतमस्तक होत चादर अर्पण केली. मालवण तालुक्यातील असरोंडी गावातील तानेकोंडवाडी येथील अंगणवाडी इमारतीचं छप्पर पूर्णतः मोडकळीस आलंय, त्यामुळे वापर करणं धोकादायक बनलंय. कणकवली तालुक्यातील नांदगाव हुमरट हद्दीतील महावितरणचे पाच पोल झालेल्या वादळी वाऱ्यानं तुटून पडलेत. यामुळे नांदगाव पंचक्रोशी अंधारात होती. सहा तासानंतर पुरवठा सुरळीत करण्यात आला. वेंगुर्ला नगर परिषदेच्या सिंधुसागर जलतरण तलावामध्ये पाण्यात योगा प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं योग दिन साजरा करण्यात आला. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला. यामुळे दोन ते तीन दिवस ही सेवा बंद राहणार आहे. सिंधुदुर्ग नगरीत योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर आदींसह अधिकारी उपस्थित होते. ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवून दोघा तरुणांना पाच लाख तेहतीस हजारांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. पोलिसांनी जी श्री कृष्णा याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
सतत पडणाऱ्या पावसामुळे गुहागर चिपळूण तालुक्यातील आंबतखोल, कामते, फणसवाडी, मालघर, अडरे, खोपड आणि मोखणे हे महत्त्वाची सहा धरणं मे तसेच जूनच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यातच पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागली आहे. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र मार्लेश्वर इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान समितीनं ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेनं जादा गाड्यांसह नियमित गाड्यांच्या तिकिटांचं आरक्षण तेवीस जूनपासून सुरू केलंय. गोवा अधिवेशनाचे पावसाळी अधिवेशन पंधरा दिवसांचं होणार आहे. एकवीस जुलै ते आठ ऑगस्ट दरम्यान कामकाज होणार आहे. कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री गोविंद गावडे यांच्याकडे कला अकादमीचं अध्यक्षपद देण्यात आलं होतं. मात्र आता कार्यकारी समिती अस्तित्वात नसताना आणि अध्यक्ष नसताना कला अकादमीचा कारभार खात्याच्या सचिवांकडे येतो. वन्यजीव प्रदेश व्याप्तीत येणाऱ्या दांडेलीजवळच्या कुळगी अंबिकानगर रस्त्यावरील कुळगी वनप्रदेशात विद्युत स्पर्शानं हत्तीचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणारा वारकऱ्यांचा मेळा शुक्रवारी पुण्यात दाखल झाला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचं उत्साहात स्वागत झालं. मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी गेलेल्या चौदा वर्षीय मुलीवर दोघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना मुंबईत उघडकीस आली आहे. या मुलीची अश्लील चित्रफीत तिच्या आईला पाठवण्यात आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाचा तपास म्हणजे हिंदू दहशतवादाचा खोटा नरेटिव्ह तयार करण्यासाठीचा कट असल्याचा दावा हत्या प्रकरणातून निर्दोष सुटका झालेले विक्रम भावेंनी पुस्तकात केलाय. पाकिस्तान सरकारनं दोन हजार सव्वीसच्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे औपचारिक नामांकन केलंय. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान ट्रम्प यांचा राजकीय हस्तक्षेप आणि निर्णायक नेतृत्वासाठी सन्मानित करण्याचं ठरवण्यात आलंय.